बालमित्रांनो, आज आपल्याला एक छान कृती पूर्ण करायची आहे. ही कृती आपली भाषाविषयीची आहे. बघा, हे आपल्या वाचन पेटीमधलं हे साहित्य आहे. या साहित्याचा वापर करून याच्यावर काय दिलेत रे?
शब्द.
शब्द दिले. काय दिले? बघा, तीन वेगवेगळ्या चकत्या आहेत आणि तीन चकत्यावर वेगवेगळे शब्द दिले. तर या शब्दांचा वापर करून आपल्याला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे, ते वाचायचं आहे आणि ते लिहायचं सुद्धा आहे. बघा, साहित्य एक आहे पण आपल्या दोन क्रिया पूर्ण होणार आहेत, वाचन आणि लेखन. तर आपल्याला पहिल्या पाटीवरचा एक शब्द घ्यायचा आहे, दुसऱ्या पाटीवरचा एक आणि तिसऱ्या पाटीवरचा एक शब्द घ्यायचा आहे आणि आपल्याला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. बरोबर आहे की नाही? आता पहिल्या पाटीवरचा शब्द घेताना समजा मी शब्द घेतलाय मधुरा, त्याच्यानंतर मी समजा घेतलं घड्याळ, मधुरा घड्याळ पहा. झालं छान वाक्य अर्थपूर्ण. असे तुम्ही वेगवेगळे वाक्य तयार करायचे, सगळ्यांनी वाक्य तयार करायचे आणि ते वाक्य तुम्ही वाचायचं सुद्धा आहे आणि तयार केलेले वाक्य आपण पुढच्या तासिकेमध्ये वाक्य लिहायचे सुद्धा आहे. पहा, ह्याच्यावर छान वाक्य चा खेळ सुद्धा खेळता येतो ह्या साहित्याचा वापर करून. दोन गट करायचे, एकाने वाक्य सांगायचं, दुसऱ्याने ते शोधून द्यायचं पटकन. आपण जर टायमिंग लावायचा, टायमाच्या आत जो वाक्य शोधून देईल तयार करत तो गट जिंकणार आहे. जर नाही तयार केला तर दुसरा गट जिंकणार आहे. अशा पद्धतीने आपण हा खेळ पण खेळू शकतो. तर चला आपण आता ह्या वाक्यपाटीचा वापर करून याच्यावरून वाक्य तयार करूयात. चला सुरुवात करूयात आपण वाक्य तयार करायला. याच पद्धतीने वाक्य तयार करायचं. हा ही पट्टी हलणार नाहीये, ह्या फक्त हे चक्र्या हलणार आहेत, ह्या चक्र्या हलवायच्या तुम्ही हे पार्श्व.
तनया टिकली टाक.
चला पुढे. हम्म
श्रुती औषध घे.
चला पुढे. तुला काय करायचंय? मधुरा काम. हम्म
मधुरा काम कर.
छान, पुढे. चला पटपट करा.
वाक्य काय करायचंय तुला? कोणतं वाक्य करायचंय तुला सांग. जे येईल ते वाच. हा, दादा, इथं क्रिकेट आलंय. क्रिकेटचं काय येईल तुला? दादा क्रिकेट खेळतो.
खेळतो.
कुठं खेळतोय पहा बरं, आण बरं तिथं खेळतो.
खेळतो. थांबा.
बघा, हा घे तिथं.
खेळतो.
हम्म बघा,
दादा क्रिकेट खेळतो.
छान. चला पुढे. आता ना थोडं थोडं फिरवा, म्हणजे प्रत्येकाला एक वाक्य तयार होईल. बाबा, हा, काका आमटी.
काका आमटी कर.
हम्म काकाला आमटी करायला लावायची का खायला द्यायची?
काका आमटी खा.
छान. पुढे चला. मामी, हा, दुसरं घे, दुसरं घे.
ताई.
हम्म वाच बरं, काय वाक्य तयार झालंय?
आई बटाटो प पकड.
हम्म बटाटा आहे ते.
आई बटाटा पकड.
हम्म काय वाक्य तयार झालंय वाच बरं ते.
आई बटाटा आण.
हम्म छान. पुढे चला, करा वाक्य तयार करा. चला, आपण जे तुम्हाला वाक्य तयार करायचे ते करा पटपट.
श्रुती गुलाब घे.
छान. श्रुती गुलाब घे.
पारस सफरचंद पकड. माई सफरचंद खा.
बघा, या पद्धतीने या पाटीचा वापर करून आपल्याला जास्तीत जास्त वाक्य तयार करायचे. आपण समजा एक जर वाक्य घेतलं, बघा इथं काय वाक्य घेतलेले, दादा सफरचंद खा. आपण हा फिरवला, बाबा सफरचंद खा, काका सफरचंद खा, मामा सफरचंद खा. म्हणजे या प्रत्येक शब्दाचं एक एक वाक्य तयार होतं. असे कितीतरी आपण वाक्य तयार करू शकतो. लक्षात आलं तुमच्या? तर जास्तीत जास्त असे तुम्ही उद्या येताना वाक्य तयार करून आणायचे सगळ्यांनी.